नमस्कार लाडक्या ताईंनो, स्वागत आहे आपल्या या यूट्यूब चॅनलमध्ये. तर लाडक्या ताईंनो बघा, आता तुमच्यासाठी महत्त्वाची आणि आनंदाची बातमी घेऊन आलो आहे. तर लाडक्या ताईंनो बघा, आता सर्व लाडक्या ताईंची प्रतीक्षा संपली. तर लाडक्या ताईंनो बघा, आता बऱ्याच दिवसापासून आता लाडक्या ताईंना एप्रिलच्या हप्त्याची वाट बघत होत्या. तर आता बघा, बऱ्याच आता लाडक्या ताईंना एप्रिलचे पैसे वाटपसुद्धा झालेले आहे. तर लाडक्या ताईंनो बघा, काही दिवसापूर्वी आता बऱ्याच आपल्या यूट्यूब चॅनलवरती माहिती देत होते की आता तुम्हाला एप्रिल आणि मेच्या दोन्ही हप्ते हे एकत्र तुम्हाला जमा होणार. तरी सुद्धा तुम्हाला हे आता एप्रिलचे, फक्त एप्रिलचेच हे पैसे जमा झाले आहे. आणि बघा, मुख्यमंत्री बघा आदित्यताई तटकरे यांनी सुद्धा आता माहिती दिली होती की तुम्हाला 30 तारखेपर्यंत, एप्रिलच्या 30 तारखेपर्यंत म्हणजे की अक्षय तृतीयेच्या दिवशी सर्व लाडक्या ताईंना हे पैसे तुम्हाला जे आहेत ते एप्रिल आणि मेचे तुम्हाला पैसे जमा होणार. बघा, तरीसुद्धा हे पैसे जमा झाले नाही. बऱ्याचदा लाडक्या ताईंना तर फक्त एप्रिलचेच पैसे वाटप झालेले आहे. तर लाडक्या ताईंनो बघा, आता काय कारण असणार आहे संपूर्ण माहिती घेणार आहोत आपण या व्हिडिओच्या माध्यमातून. आणि आता कोणत्या जिल्ह्यातील तुम्हाला आता हे पैसे जमा होणार आहे 2100 रुपये. बघा, आता 2100 तुम्हाला मे महिन्याचे हे पैसे जमा होणार आहे. तर लाडक्या ताईंनो बघा, आता कोणत्या जिल्ह्यात हे पैसे जमा होणार आहे, आजपासून आता वाटप सुरू होणार आहे, पैसे आता सुद्धा जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. बघा, आता 2100 रुपये तर कोणत्या लाडक्या ताईंना किती पैसे मिळणार आहे, कोणत्या बँकेमध्ये पैसे जमा झालेले आहे, संपूर्ण आपण या व्हिडिओमध्ये माहिती घेणार आहोत. तर लाडक्या ताईंनो, व्हिडिओला तुम्ही अतिशय महत्त्वाचा असणार आहे, कारण की व्हिडिओला तुम्ही स्किप न करता बघायचं आहे. आणि जर तुम्हाला व्हिडिओमध्ये तुम्हाला माहिती जो थोडी जरी इन्फॉर्मेशन वाटत असेल तर व्हिडिओला तुम्ही एक लाईकसुद्धा करायचा आहे. चला तर मग लाडक्या ताईंनो बघा, आता बघा लाडकी बघा, आताची सर्वात मोठी बातमी आहे की लाडकी बहीण योजना. बघा, आता 3च दिवसात बघा, आजपासून सर्व लाडक्या ताईंनो बघा, आता 3च दिवसात तुम्हाला या 36 जिल्ह्यांमध्ये बघा, या 36 जिल्ह्यांमध्ये पैसे वाटप होणार आहे. बघा लाडक्या ताईंनो, आता लाडक्या बहिणीसाठी योजना बघा लाडक्या बहिणींनो, आता तुम्हाला 3च दिवसात या 36 जिल्ह्यांमध्ये पैसे वाटप होणार आहे. बघा लाडक्या ताईंनो, आता ते 36 जिल्हे कोणते आहे हे सुद्धा मी तुम्हाला सांगणारच आहो व्हिडिओमध्ये. तर बघा, आता सर्वात पहिले बघा, आताची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज येते, मोठी अपडेट आता येत आहे की लाडकी बहीण योजनाविषयी आहे. बघा, आजपासून लाडक्या बहिणीच्या खात्यावर पैसे जमा होण्यास सुरुवातही झालेली आहे. बघा, लाडक्या ताईंनो बघा, आजपासून आता 12-12 जिल्हे असे बघा, आता 3 दिवसामध्ये तुम्हाला या 36 जिल्ह्यांमध्ये पैसे जमा होणार आहे. आणि आता आपण हे सुद्धा बघणार आहोत की कोणत्या 12 म्हणजे आज कोणत्या 12 जिल्ह्यामध्ये जमा होणार आहे 2100 रुपये आणि उद्या कोणत्या 12 जिल्ह्यांमध्ये 2100 रुपये आणि परवा कोणत्या जिल्ह्यांमध्ये जमा होणार आहे. संपूर्ण डिटेल मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये 12 व्हिडिओ जे काय 12 जिल्हे आहे ते तुम्हाला मी सांगणारच आहो. तर बघा आता फक्त बघा, आता या 12 जिल्ह्यांमध्ये पैसे 2100 रुपये जमा होणार आहे. पण बघा, पण फक्त याच महिलांच्या खात्यात हे पैसे जमा होणार आहे. बघा आता त्या कोणत्या महिला आहे, फक्त आता याच महिलांच्या खात्यामध्ये पैसे जमा होणार आहे. तर आता या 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 योजनामध्ये बघा 3 टप्प्यामध्ये आता हे पैसे जमा होणार आहे. बघा आता 3 दिवसामध्ये तुम्हाला हे जे काही पैसे आहे बघा, आता या 36 जिल्ह्यांमध्ये पैसे वाटप होणार आहे. बघा आता आज पहिला दिवस आहे आणि आज या पहिल्या दिवस म्हणजे की या 12 जिल्ह्यांमध्ये तुम्हाला हे पैसे जमा होणार आहे. बघा आता या 12 जिल्ह्यांमध्ये कोणत्या जिल्हे असणार आहे बघा, आता आपण व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत व्हिडिओ बघा लाडक्या ताईंनो. बघा आता 12 जिल्ह्यांमध्ये आज पहिला म्हणजे बघा आता हे 3 टप्पे असणार आहे, कारण की आता बघा सलग 3 दिवस पैसे वाटप होणार आहे आणि यामध्ये तुम्हाला आता पहिला, दुसरा, तिसरा टप्पा हे आलेला आहे. आणि आता बघा पहिला टप्पामध्ये पहिली सुद्धा यादी आलेली आहे, पहिल्या जिल्ह्याची यादी आलेली आहे आणि दुसरी जिल्ह्याची यादी आली आहे, तिसरी जिल्ह्याची यादी आली आहे. तर आपण आता या तिन्ही बघा तिन्ही याद्या बघणार आहोत. तर या 3 जिल्ह्यामध्ये बघा, या 3 याद्यामध्ये जर तुमचं नाव असेल तरच तुम्हाला आता हे 2100 रुपयेप्रमाणे आता हे तुम्हाला आजपासून जमा होणार आहे. तर लाडक्या ताईंनो बघा आता ते 12 जिल्हे कोणते असणार आहे मी लाईव्ह तुमच्यासमोर दाखवणार आहोत. लाडक्या ताईंनो बघा आता फक्त तुम्हाला इथे 19 जिल्हे दिसत असेल की आता फक्त आज लाडक्या बहिणी योजनेचे फक्त 12 जिल्ह्यांमध्ये आज पैसे वाटप होणार आहे 2100 रुपयेप्रमाणे. बघा लाडक्या ताईंनो, बऱ्याच लाडक्या ताईंना 2100 रुपये प्लस 1500 रुपये वाटप होणार आहे. बघा काही लाडक्या ताईंना 1500 रुपये तर मिळालेच नव्हते, तर काही लाडक्या ताईंना 1500 रुपये मिळाले आहे. बघा आता काही लाडक्या ताईंना 1500 रुपये प्लस हे 2100 रुपये जमा होणार आहे आज. बघा बऱ्याच लाडक्या ताईंना हे एप्रिलचे जे पैसे आहे ते बऱ्याच लाडक्या ताईंना मिळाले नाही, तर आज या सर्व जिल्ह्यांमध्ये आता तुम्हाला 3000 रुपये जमा होणार आहे या 12 जिल्ह्यांमध्ये. आता असे टोटल आता 3 दिवस तुम्हाला 3 टप्प्यामध्ये पैसे जमा होणार आहे. तर बघा सर्वात पहिले इथं जिल्हा बघितला तर अकोला, त्यानंतर बघा अमरावती जिल्हा आहे. बघा लाडक्या ताईंनो, जर तुम्ही या अमरावती जिल्ह्यामध्ये राहत असाल तर तुम्हाला आता या जिल्ह्यांमध्ये तुम्हाला पैसे वाटप होणार आहे. बघा आता दुसरा कोणता जिल्हा आहे ते बघा, तिसरा जिल्हा म्हणजे की बुलढाणा.
त्यानंतर वाशिम जिल्हा आहे. बघा लाडक्या ताईंनो, जर तुम्ही वाशिम जिल्ह्यामध्ये असाल तर तुम्हाला पैसे जमा होणार आहे. बघा आता या 36 जिल्ह्यांपैकी आता 12 जिल्ह्यामध्ये आज पैसे वाटप होणार आहे. त्यानंतर बघा यवतमाळ, बघा 5व्या नंबरला आहे यवतमाळ. बघा आता महाराष्ट्रातील विदर्भामधील पहिला जिल्हा म्हणजे की यवतमाळ. बघा अमरावती आहे सर्वात पहिले, 2 नंबरला आहे अमरावती आहे, 6 नंबरला आहे बघा औरंगाबाद. लाडक्या ताईंनो बघा बऱ्याच लाडक्या ताईंचे कमेंट येत होत्या की औरंगाबादमध्ये पैसे आले नाही, म्हणजे की छत्रपती संभाजीनगर, तर या जिल्ह्यांमध्ये पैसे जमा झाले नाही. तर आता तुम्हाला काळजी करायची गरज नाही, कारण की तुम्हाला आता एप्रिल आणि मेचे तुम्हाला 3000 रुपये आता असे प्लस तुम्हाला जमा होणार आहे. बघा 8व्या नंबरला आहे हिंगोली, त्यानंतर आहे जालना, 9व्या नंबरला आहे जालना, त्यानंतर आहे 10वा लातूर. बघा लाडक्या ताईंनो 10व्या नंबरला आहे लातूर. त्याच नंबर 11वा जिल्हा आहे नांदेड. बघा लाडक्या ताईंनो आता शेवटचा जिल्हा म्हणजे की बघा 12वा जिल्हा आहे शेवटचा जिल्हा उस्मानाबाद. बघा लाडक्या ताईंनो 12वा जिल्हा आहे उस्मानाबाद. आज या सर्व जिल्ह्यांमध्ये, या 12 जिल्ह्यांमध्ये तुम्हाला 21 रुपये प्लस 1500 रुपये असे एकूण आता हे 3000 रुपये तुम्हाला टोटल आज हे एप्रिलचे आणि मेचे तुम्हाला 21 रुपये मेचे मिळणार आहे आणि जे 1500 रुपये आहे ते एप्रिल महिन्याचे हे 1500 रुपये मिळणार आहे, प्लस हे मे महिन्याचे तुम्हाला 21 रुपये असे मिळणार आहे. असे मिळून आता तुम्हाला हे 3000 रुपये टोटल मिळणार आहे लाडक्या ताईंनो. बघा आता लाडक्या ताईंनो बघा आता फक्त जर तुमच्याकडे बँक खाते असेल तरच तुम्हाला हे पैसे मिळणार आहे. बघा आता यामध्ये तुम्हाला या 12 जिल्ह्यांमध्ये, या 12 जिल्ह्यांपैकी लाडक्या बहिणीच्या बघा लाडक्या बहिणींना जर या बँकेमध्ये तुमचे अकाउंट असेल तरच तुम्हाला हे पैसे जमा होणार आहे. तर आता ते बघा आपण कोणते 12 बँकेमध्ये बघा ते बँके कोणते असणार आहे या 12 जिल्ह्यांमध्ये. बघा लाडक्या ताईंनो आता बघा इथे बघा लाडक्या ताईंनो, जर तुमच्याकडे हे 7 बघा या 7 बँकेत पैसे जमा झाले. बघा आता सर्व लाडक्या ताईंना इथे बघा लाडक्या ताईंनो या 7 बँकेमध्ये पैसे जमा होण्यास सुरुवात होणार आहे आजपासून. बघा बऱ्याच लाडक्या ताईंना या 7 बँकेमध्ये पैसे जमा झाले आहे एप्रिलचे आणि आता मेचे सुद्धा आता या 7 बँकेमध्ये पैसे जमा होणार आहे. बघा 75 लाख बहिणींना, 75 लाख बहिणींना हे पैसे एप्रिलचे जमा झालेले आहे. बघा आता ते 7 बँके कोणत्या आहे ते लाईव्ह तुम्ही बघू शकता लाडक्या ताईंनो, मी लाईव्ह तुमच्यासमोर दाखवणार आहोत. बघा सर्वात येथे बघा इथं आहे सेंट्रल बँक ऑफ इंडिया. बघा सर्वात पहिले सेंट्रल बँक ऑफ इंडिया आहे, त्यानंतर बँक ऑफ बडोदा. बघा जर तुमच्याकडे बँक ऑफ बडोदामध्ये खाते असेल तर तुम्हाला आता हे 21 रुपये प्रमाणे पैसे जमा होणार आहे. बघा आता मे महिन्यामध्ये तुम्हाला, तुम्ही तर म्हणता की आम्हाला अगोदर तर पैसे आले, कारण की आता तुम्हाला मे महिन्याचे 21 रुपये येत आहेत, त्यामुळे आता बँकेने 4 नवीन नियमसुद्धा लागू केले आहे. लाडक्या ताईंनो बघा आता 4 नवीन नियमामध्ये पहिला नियम आहे की म्हणजे की जर तुमच्याकडे लाडक्या बहिणीकडे लाडकी बहीण योजनामध्ये यापैकी या 7 बँकेपैकी जर तुमचे बँक असेल तर तुम्हाला हे पैसे एप्रिलचे वाटप होणार आहे लाडक्या ताईंनो बघा. त्यानंतर बघा SBI bank खाते आहे बघा, त्यानंतर SBI bank खाते असेल तर तुम्हाला हे पैसे जमा होणार आहे. त्यानंतर पंजाब बँक आहे बघा, त्यानंतर युनियन बँक आहे, त्यानंतर सेंट्रल बँक आहे. त्यानंतर बघा आता इथे तुम्ही सर्व बँक जर तुमच्या या बँकेपैकी बँक ऑफ इंडिया आहे, त्यानंतर बघा यापैकी जरा तुमचे पोस्ट बँकेसुद्धा असेल तरी तुम्हाला आता हे पैसे जमा होणार आहे लाडक्या ताईंनो बघा. आता ही होती अतिशय माहिती. तर लाडक्या ताईंनो बघा आज या 12 जिल्ह्यांमध्ये पैसे जमा होणार आहे. तर आता उद्या कोणत्या 12 जिल्ह्यांमध्ये पैसे जमा होणार आहे तर आपण पुढच्या व्हिडिओमध्ये माहिती घेणारच आहोत. लाडक्या ताईंनो व्हिडिओला तुम्ही आत्तापर्यंत आपल्या व्हिडिओला लाईक जर केला नसेल तर व्हिडिओला लाईक करून घ्या आणि अशाच माहितीसाठी आताच पुढच्या जर जिल्हे बघायचे असेल तर पुढची दुसरी यादी बघायची असेल तर आपल्या या व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. चला तर मग आता भेटूया अशाच पुढच्या अपडेटमध्ये. धन्यवाद.